आज आपण अगदी इन्स्टंट सांबारची रेसिपी पाहणार आहोत. तुम्हाला तर माहीत आहे, माझ्या इथं दर 4 दिवसाला इडली, डोसा, आप्पे काही ना काही लागतं. मग त्याच्यासोबत सांबार तर कंपल्सरीच असतं, म्हणून मी ना कधी कधी इन्स्टंट अगदी कुकरमध्ये सांबार बनवते. त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तुरीची डाळ ना धुवून थोडा वेळ जर का टाईम असेल ना तर भिजण्यासाठी ठेवते, टाईम नसेल तर डायरेक्ट कुकरमध्ये देखील बनवते. एक मोठा कांदा ना असं रफली चॉप करून टाकले, थोडासा भोपळा टाकलेला आहे, दुधी भोपळा, एक मोठं टोमॅटो असं रफली चॉप करून टाकले. त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा सांबार मसाला आणि तिखट माझ्या गरजेप्रमाणे टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकले, छान मिक्स करून ना 2 शिट्ट्या करून घेते मी याच्या. 2 शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी छान शिजते. आता हे पूर्ण ना रवीने मी मस्त असं घोटून घेते. पूर्ण भोपळा, कांदा, टोमॅटो सगळं मॅश झालं पाहिजे, म्हणजे मुलं ना काही काढून टाकूच शकणार नाहीत आणि छान असा थिकनेस येतो आपल्या सांबारला. आता तसंच हा कुकर मी उचलून गॅसवरती ठेवले आणि आणखीन मला पातळ हवं होतं, हे खूप जास्त घट्ट होतं म्हणून गरम पाणी याच्यामध्ये ॲड केले मी, मला जेवढं हवं तेवढं. त्यानंतर मी 2 ते 2.5 चमचे चिंचेचा कोळ टाकले आणि 1 ते 1.5 चमचा मी गूळ टाकले, याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकले. आता एका साईडला सांबार आपलं उकळत आहे, तर मी वरून त्याला फोडणीची तयारी करत आहे. मोहरी, जिरी छान तडतडली की कढीपत्ता आणि लाल सुकी मिरची टाकते. अगदी इन्स्टंट ना 5 ते 10 मिनिट, 10 नाही 10 ते 15 मिनिट तरी लागतील डाळ शिजायला, स्टीम जाण्यासाठी. तेवढ्या वेळात तयार होतं आपलं सांबार. वरून थोडीशी काश्मीरी रेड चिली पावडर टाकली मी कलर छान येण्यासाठी. तशीच फोडणी उचलून ना या डाळवरती सांबारवरती टाकले मी. छान मस्त असं उकळी येऊ देते याला आणि वरून आणखीन सांबारचा छान फ्लेवर येण्यासाठी सांबार मसाला आणखीन थोडासा वरून टाकले. अगदी इन्स्टंट ना 10-15 मिनिटांमध्ये हे सांबार बनवून तयार होतं. म्हणजे सारखंच दर दर 4 दिवसाला लागतं हे सांबार, तर म्हणजे कुठं तेवढं पूर्ण भाज्या ते सेपरेट शिजवून घेणार ना, मग हे अगदी झटकीपट मी ही रेसिपी बनवते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही ही रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच रेसिपीसोबत.